लासूर तालुका चोपडा येथील जिल्हा परिषद कन्या शाळेच्या पाण्याच्या टाकीत अज्ञात व्यक्तीने टाकला लाल रंग. रात्रीच्या अंधारात घडली धक्कादायक घटना. तालुक्यातील लासूर येथील जिल्हा परिषद कन्या शाळेतील पाण्याच्या टाकीत दिनांक पंचवीस जुलैच्या रात्री अज्ञात व्यक्तीने लाल रंग टाकल्याची गंभीर घटना घडली आहे. या घटनेची माहिती सकाळी सव्वीस जुलै रोजी सफाई दरम्यान उघडकीस आली. त्यामुळे शाळा व्यवस्थापन, विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. सदर टाकी ही विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी वापरली जाते. शाळा बंद असताना रात्री अज्ञात व्यक्तीने पाण्यात लाल रंगाचे द्रव किंवा पावडर मिश्रण टाकल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. टाकी सकाळी उघडली असता संपूर्ण पाणी गडद लालसर दिसून आले. शाळा व्यवस्थापनाने तत्काळ खबरदारी घेतली. घटना लक्षात येताच पाणीपुरवठा थांबवण्यात आला असून विद्यार्थ्यांना त्या पाण्यापासून दूर ठेवण्यात आले आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी तातडीने ग्रामपंचायत, पोलीस पाटील आणि चोपडा ग्रामीण पोलीस ठाणे यांना कळवले. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करत असून पुढील तपास सुरू आहे. पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. टाकीतून घेण्यात आलेले पाण्याचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. यामध्ये कोणते रसायन वापरले गेले ते तपासणीनंतरच स्पष्ट होईल. पालक आणि ग्रामस्थांमध्ये संताप आणि भीती. या घटनेमुळे शाळेतील पालकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. शाळेच्या परिसरात सुरक्षा व्यवस्थेचा अभाव असल्याचे निदर्शनास आले असून भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी सर्व शाळांमध्ये पाण्याच्या टाक्यांना लॉक, सीसीटीव्ही आणि पहारेकरी नेमणूक करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांची मागणी, टाकी.